जनक राजा भिकारी झाला. गाठी गाठीचं धोतर, बारा बंडी मळालेल्या कपड्यांनी डोकं गुंडाळले, हातात वाकडी तिकडी काठी, जर्मनचं पातेलन, गल्लीत भीक मागतो राजा. वाडा माय तुकडा. स्वप्नात भिकारी झाला. झोपलाय कशावर?
सोन्याच्या पलंगावर.
माझा एक प्रश्न आहे तुम्हाला, सोन्याच्या क्वाटवर झोपणाऱ्या माणसाला भिकाऱ्याचं स्वप्न का पाडावा? काढा बरी एवढा आवटाळा, तसं जमत नाही. <laughs> होय. सोन्याच्या क्वाटवर झोपणाऱ्या माणसाला भिकाऱ्याचं स्वप्न, इतकं गोड उत्तर आहे त्याचं. कितीही मिळालं तरी मिळालं असं वाटत नाही, असं ज्याचं मन आहे त्याच्या इतका भिकारी तोच,
खरं.
आणि आहे त्याच्यात समाधान मानतो त्याच्या इतका श्रीमंत तोच. लांब व्हायचं नाही. स्वप्नात जागे झाले राजे जनक, सोन्याची क्वाट तशी पश्चाताप झाला. अष्टप्रधान बोलवून घेतले, लाईनीने उभे केले. सोन्याच्या ताटात जेवलो, सोन्याच्या कॉटवर झोपलो, पण झोपल्यावर भिकारी झालो स्वप्नामध्ये. मग स्वप्नातला भिकारी खरा का सोन्याची कॉट खरी? उत्तर योग्य ज्याचं येईन त्याला कामावर ठेवील, नसता घरी हाकालून देईल. सात दिवसात सात प्रधान घरी गेले. कुणी कॉट खरी म्हणायचं आणि कुणी स्वप्नातला भिकारी खरा म्हणायचं. पण आठव्या दिवशी आठवा प्रधान घरी येऊन निघताना आपल्या मुलाला म्हणतो, बाळ, राजाचा प्रश्न खूप कठीण आहे, काय उत्तर देऊ? मुलगा म्हणला, बाबा तुमच्या बदलीवर ड्युटी करायला आज मी जातो, तुम्ही घरी थांबा. बापाच्या बदलीवर मुलगा आला, त्या मुलाचं नाव आहे अष्टवक्र. आठ जागेवर वाकडा मुलगा राजाच्या समोर येतो. प्रणाम महाराज. अरे बाबा, बापाच्या बदलीवर आला तू, माझा प्रश्न कठीण आहे. राजेसाहेब, कोणता प्रश्न आहे तुमचा? उत्तर देता आलं तर देतो, नाही तर कामावून खाली होतो. जनक राजे म्हणले, सोन्याच्या कॉटवर झोपलो, सोन्याच्या ताटात जेवलो, सोन्याच्या कॉटवर झोपलो, पण गाढ झोपल्यावर मला भिकारी भिकाऱ्याचं स्वप्न पडलं. स्वप्नात मी भिकारी झालो. मग स्वप स्वप्नातला भिकारी खरा का सोन्याची कॉट खरी? राजाला त्या अष्टवक्रानं पहिली एक शिवी दिली. राजा जनका, जग तुला ज्ञानी म्हणतंय, पण मला वाटतंय तुझ्यासारखा मूर्ख माणूस जगात नाही. आणि मूर्ख ही शिवी या, आपली शिवी ग्रंथात लिहिता येत नाही, लिहिण्यासारखी नसती या.
अहो राजाचा बीपी वाढला म्हणे, का रे बाळा असा का बोलतो? त्या मुलानं गोड उत्तर दिलं, राजा अरे सोन्याची क्वाट तर खोटीच आहे, स्वप्न तर खोटच आहे, पण डोळ्यानं जे जे तुला दिसतंय डोळ्यानं ते सगळंच खोट आहे. जे तुझ्या डोळ्यानं तुला दिसत नाही फक्त तेवढंच जगामध्ये सत्य आहे. सत्य तू सत्य तू सत्य तू विठ्ठला कागा हा दावीला जगदाभास. हा जो जगदाभास आहे ते आपल्या जीवनातलं हित नाही. म्हणून लेकराला आईनं शिकवलंय, तू माणसाच्या जन्माला आलास, फक्त भगवंताची आणि संताची ओळख करून घे, एवढंच हित आहे तुझ्या जीवनातलं. विठोबा रखुमाई. लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित्त. जगद्गुरु तुकोबाराया म्हणले, या जगामध्ये अशी एकच जात आहे आईची की लेकराचं हित जाणते आणि ते हित जाणत असताना तिच्या रक्तामध्ये कसलाही स्वार्थ नाही. हे अभंगाचं दुसरं चरण.
ऐसी कोवळ्याची जाते, ऐसी कोवळ्याची जाते,
वा, कळवळा शब्द वापरला जगद्गुरु तुकोबारायांनी. अतिशय महत्वाचा शब्द आहे महाराज, आणि तो शब्द फक्त माणसासाठी आहे. बघा तुम्ही, बाळांतपणाचा प्रसंग आहे आणि बाळांतपण या शब्दाचा अर्थच आहे जन्मलं तर बाळ, नसता त्याच्यातच त्या बाईचा अंत, याला म्हणतात बाळांत. जुन्या काळातले दृष्टांत इथे दोन रात्री आणि दोन दिवस झाले, बाईचं बाळांतपण व्यवस्थित होत नाही, बाळ आडवं बसलंय. ऐ, बंद करू का कीर्तन? खाली बसा दादा, ए उभा राहिलेले खाली बसा पाच मिनिटं फक्त, लक्ष पांगत आहे तिकडं. विठाला विठाला विठाला. हो, बाळांतपणाचा प्रसंग आहे. दोन दिवस त्या माऊलीचं व्यवस्थित बाळांतपण होत नाही. त्या स्त्रीच्या मालकाला बोलवून घेतलं, डॉक्टर साहेबांनी हात जोडले, रामभाऊ दोन पैकी एक जगल, तुमची पत्नी जिवंत ठेवायची असली तर बाळाचे तुकडे तुकडे करून बाजूला घेतो, आणि बाळ जगवायचं असलं तर तुमची पत्नी नाही जगू शकत, वेळ अतिशय कमी आहे, बोला काय करायचं? त्यावेळेला त्या स्त्रीचा मालक म्हणतो, डॉक्टर साहेब पाच हजार रुपये एक्स्ट्रा देतो मी, पण होता होईल तेवढं बाळाचे तुकडे तुकडे करून बाजूला घ्या आणि माझी पत्नी सुरक्षित ठेवा. पण त्याही वेळेला डॉक्टरवर धर्मसंकट. त्या स्त्रीच्या जवळ जाता डॉक्टर साहेब हात जोडले त्या माऊलीला, हे पा, दोन पैकी एक जगू शकतो ताई मी, बाळ जिवंत ठेवायचं असेल तुम्हाला तर तुम्ही नाही जगू शकत, आणि तुमची जगण्याची इच्छा असली तर बाळाचे तुकडे तुकडे करून बाजूला फेकून देतो, वेळ कमी आहे, काय करायचं बोला. त्यावेळेला त्या माऊलीने पवित्र तुळशीची गळ्यातली माळ हातामध्ये धरली, इथून दिसल तुम्हाला. आणि पंढरपूरची वारी करणारा, भजन करणारा कुलवान बाप तिला आठवला. डॉक्टर साहेब खरं सांगू तुम्हाला, मी ज्ञानेश्वरी वाचल्याशिवाय माझे वडील पाणी सुद्धा पित नाहीत. पंढरपूरची महिन्याला वारी करतात. त्या खानदानी कुलवान बापाची मी मुलगी आहे. मुंगी आपल्या पायाखाली मरू नये याची जाणीव ठेवणारा माझा बाप, त्याच्या पोटी माझा जन्म झाला. कोण्या जन्मामध्ये आम्ही बाल हत्याचं पाप फेडावं? डॉक्टर साहेब, मी माझ्या पवित्र बापाची, पांडुरंगाची या माळीची शपथ वाहून सांगते तुम्हाला, आनंदाने या घडीला माझं मरण स्वीकारायला मी तयार आहे, पण माझ्या कुशीमध्ये जन्म घेणारं बाळ या गरीब घराला दिवा म्हणून जगवा, एवढीच माझी इच्छा आहे. याला म्हणायचं आयशी कळवळ्याची, याला म्हणायचं कळवाळा. संताला जोडून हे दृष्टांत आहे. घडलेली कथा सांगतो तुम्हाला मी, घडलेलं सांगतो बरं का. बीडच्या पूर्वेला नागापूर नावाचं गाव आहे आणि आमच्या वडवणी तालुक्यामध्ये संत भगवान बाबाचं राजा हरिचंद्र पिंपरी म्हणून एकशे बहात्तर एकर जमिनीचं एक संस्थान आहे, संत भगवान बाबांनी घेतलेलं. महाशिवरात्रीच्या पर्व काळावर संत भगवान बाबा भगवान गडावरून तिथं दिंडी पायी घेऊन जायचे त्या काळात. आणि बीडच्या पूर्वेला त्या नागापूरला बाबाचं निहरीचं जेवण, निहरी सकाळची. दोनशे एकर शेती माळी समाजाचा माणूस देवराव पाटील, नियमित परंपरा चालत आलेली त्याच्या घरी निहरी. पहाटपासून स्वयंपाक चालू. एक कोलता एक बारा वर्षाचा सुदाम नावाचा मुलगा, ज्या घरी संत भगवान बाबा सकाळी जेवायला येणार, सकाळी सहा वाजता गॅस्ट्रोची बेमारी, उलटी संडास, एक कुलता एक बारा वर्षाचा गोरा पान मुलगा मरण पावला.
स्वयंपाक चालू आणि पोटचं लेकरू मरण पावलं. आईने लेकराचं प्रेत मांडीवर घेतलं, गालावर गाल ठेवला. बाप आणि माय ढोरासारखं रडू लागले. पण शेवटी जागृत अवस्थेमध्ये आले, अरे आज तर आपल्या घरी बाबा जेवायला येणार आहेत. मी नारदाच्या गादीवर एकही शब्द चुकीचा बोलत नाही तुम्हाला. नवरा बायको एकामेकाला चर्चा करतात, देवानं दिलं होतं लेकरू आपल्याला, देव घेऊन गेला. पण ही गोष्ट जर उंबऱ्याच्या बाहेर पडली तर संत भगवान बाबा आपल्या घरी आज जेवायला नाही येणार, आपल्या घराला समाज नावं ठेवणार. महाराज काय काळीज घट्ट केलं आणि त्या आईने स्वतःचं बाळ आणि बापानी कपड्यामध्ये गुंडाळलं आणि त्या लेकराचं प्रेत पाठीमागे <clears throat> एका रूममध्ये ठेवलं. <clears throat> ठरल्याप्रमाणे भगवान बाबा जेवायला आले. पन्नास माणसाचा लवाजमा जेवायला बसला. संताला सांगण्याची काय गरज आहे महाराज? आई तुझं ते गोरं गोमट बाळ मध्ये मध्ये फिरत असते, कुठे तुझं लेकरू? कोणत्या आईला दम निघालो? एकदम हुंदका बाहेर पडला. बाबा माझं बाळ सकाळी गॅस्ट्रोच्या बेमारीनं मरण पावलं, तुम्ही जेवायला येणार माझ्या घरी म्हणून त्या बाळाचं प्रेत आम्ही गुंडाळून ठेवलंय, लोकांना माहीत नाही. संत माझ्या घराला जर अंतरले तर माझा काय उपयोग आहे? म्हणून मोठ्यानं हंबरडा फोडते. संत भगवान बाबा म्हणले, कुठे आहे तुझ्या बाळाचं प्रेत? रूम उघडली, जेवणाच्या ताटापसला बाबा आणि पाण्याचा तांब्या घेतला. स्वतःच्या हाताने बारा वर्षाच्या लेकराचं प्रेत त्याच्यावरचा कपडा बाजूला काढला आणि हातात पाणी घेऊन शिंपडलं. उठ सुदाम, किती वेळ झोपतो, उठ. झोपेतून उठावा माणूस, असा मेलेला बारा वर्षाचा मुलगा उठतो आणि संत भगवान बाबाचं दर्शन घेतो.
दोनशे एकरचा मालक देवराव पाटील, ज्याचा वंशखंडन झाला होता, तो वंश जिवंत ठेवायचं काम संत भगवान बाबांनी केलं. आईशी कळवळ्याची करी लाभावीन प्रीती, पोटी भार वाहे हो नवमास कष्टलासी, दहाव्याने प्रसूत झाली. येताची कर्म जाड तुझी मान अडकली, आकांत ते जननीये दुःखे धाय मोकली. स्मरे त्या हरिहरा ध्याई श्री कृष्ण माऊली, पर्ये दे मदालसा सोहम जुजुरे बाळा. म्हणून जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणले, अहो कल्पना करा थोडी तुम्ही, ज्या आईच्या पोटामध्ये नऊ महिने राहिलोय आपण तिची कल्पना करा. नऊ दिवस त्या बाईला नीट झोपता येत नाही, नीट बसता येत नाही, नीट खाता येत नाही, कुठलं काम करता येत नाही, एवढं कठीण आहे. म्हणून तो दृष्टांत दिला, पोटी भार वाहे त्याचे सर्वस्व हित साहे, आईशी कळवळ्याची जाती. जसा आईचा आईवर त्या लेकराचा बोजा, तसं शेवटच्या चरणामध्ये महाराज वर्णन करतात.
तुका म्हणे माझे
वा.
तुका म्हणे माझे तुम्हा संतावरी ओझे. या जगतामध्ये पाच गोष्टी जिवंत ठेवण्यासाठी संत अवतीर्ण होतात. वाढावया सुख, भक्ती, भाव, धर्म, कुळाचारी नाम विठोबाचे. या जगाचं शुद्धीकरण शुद्धीकरण करण्यासाठी पवित्र अंतकरणाने संत येतात. पण महत्वाचा मुद्दा सांगतो तुम्हाला, कुठल्याही साधूला जगामध्ये समाधान आणि सुख समाधानी लाभू दिलं नाही. हरेक संत समाजाच्या कहाराने, समाजाच्या दुःखाने त्यांचा शेवट होतो. हे दुःख जगद्गुरु तुकोबारायाला होत आहे. म्हणून आमच्यासारख्या दगडासारख्या अंतकरणाची जी माणसं आहेत याचा बोजा आहे माऊली तुमच्यावर, असं मत आहे तुकोबारायाचं. अभंगाचा भावार्थ माझ्या बुद्धीला झेपन त्या पद्धतीने संपला. अगदी बुद्धिमान, समजदार, सुज्ञ मंडळी तुमच्यामध्ये कीर्तन करण्याचा माझ्यासारख्या साधा सर्वसाधारण महाराजांना योग येतो, हे माझं परमभाग्य आहे. बोलण्याच्या ओघामध्ये एखादा शब्द चुकीचा गेला असेल, आईवडिलाचं अंतकरण करून माफ करा, पण जे कीर्तनामध्ये सत्य असेल ते घरी घेऊन या. अतिशय पवित्र गाव आहे, वारकरी संप्रदायाचं शुद्ध कार्य करणारी तुम्ही मंडळी आहात. मला सांगितलं की इथं कीर्तनकार सुद्धा सात आठ आहेत, गायनाचार्य आहेत, सर्वांच्या चरणावर नतमस्तक होतो. आमचे मृदंगाचार्य ओळखीचेच आहेत, अतिशय गोड मृदंग वाजवला. मला वाटतं भाऊच्या जयंतीला तुम्ही होते. हे ज्ञानेश्वर.
माऊली ज्ञानराज माऊली
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज.
हा माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज.